हे पुस्तक कोणीही घेऊ नका, पुस्तक आपलंच आहे. यामध्ये 2024च्या प्रश्नपत्रिका आहेत, पण यामध्ये फक्त आणि फक्त प्रश्न दिलेले आहेत. आता प्रश्न दिलेत म्हणलं तुम्हाला इथं फक्त उत्तर सूची मिळणार आहे आणि नवीन प्रश्नपत्रिका चालू होणार आहे. त्याऐवजी जर तुम्ही हे ए टू झेड सोल्युशनचं पुस्तक घेतलं, या ए टू झेड सोल्युशनच्या पुस्तकामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका सोबत प्रत्येक प्रश्नाचं डिटेल विश्लेषण मिळणार आहे. ह्या पुस्तकात 2024च्या प्रश्नपत्रिका आहेत. 2023च्या अभ्यासाचे असतील तर वेगळं पुस्तक आहे. पुस्तक मोठं होण्याचं कारण आहे प्रत्येक प्रश्नाचं डिटेल विश्लेषण केल्यामुळं. आता तुम्ही कुठलीही प्रश्नपत्रिका बघितली तर इथं काय होतंय, प्रत्येक प्रश्न अभ्यासताना तुमचा अनेक प्रश्नांचा अभ्यास होतोय. जसं की बघा, इथं विरुद्धार्थी शब्द आहे, इथं समानार्थी शब्द आहे, पण इथं एक समानार्थी शब्द शिकवताना तुम्हाला 20-25 प्रश्नांचा अभ्यास झाला. इथं सुद्धा 4-5 प्रश्नांचा झालाय, इथं सुद्धा 5-6 प्रश्नांचा झालाय. तसंच आहे इथं प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आहे 1 ते 100. मी पोलीस भरती ग्रंथ बघितला असेल, ठीक आहे, दोन्ही पुस्तकं आपलेच आहेत, हे तिसरं पण आपलंच आहे. पण बाबांनो, हे एकदम विश्लेषण नव्हतं तेव्हाची गोष्ट वेगळी आहे. आता हे पुस्तक ऍपमध्ये सगळ्यांना मोफत उपलब्ध आहे, त्यामुळे हे पुस्तक कोणी घेत बसू नका. त्याच्यामध्ये मात्र काय आहे, प्रश्नपत्रिका आहेत, म्हणजे पुण्याचा पेपर तुम्हाला सोडवायचा तो सेपरेट मिळेल आणि त्याच्या खाली त्याचं प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण मिळणार आहे. ह्या पुस्तकात मात्र काय आहे, या आधी झालेले प्रश्न घटकनुसार दिलेले आहेत. म्हणजे हे तुम्ही प्रश्नसंच म्हणून सोडवू शकत नाही OMR शीटवर, मात्र तुम्ही OMR शीटवर प्रश्नपत्रिका म्हणून सोडवू शकता. त्याचं विश्लेषण आयतं दिलेलं आहे, त्यामुळे तुमचा वेळ वाचणार आहे आणि तुमचं लवकर सिलेक्शन होणार आहे, कारण तुमचा कमी वेळात जास्त अभ्यास होणार आहे. इतरांच्या तुम्ही पुढे जाणार आहात, कारण स्पर्धा वाढलेली आहे. तुम्हाला कोणाला तरी मागं टाकल्याशिवाय पुढे जाता येत नाही. आणि यामध्ये घटकनुसार प्रश्नसंच आहेत. हे सगळ्यात मोठं पुस्तक आहे घटकनुसार प्रश्नाचं, आणि हे काय आहे, प्रश्नसंच आहे प्रत्येक प्रश्नाच्या विश्लेषणाचा. ह्याच्यामध्ये फक्त गणित बुद्धिमत्ता विश्लेषण नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जीके आणि मराठी हे जास्त मार्कांना येतं. गणित बुद्धिमत्ता ह्याच्यामध्ये आहेच आहे, पण जीके आणि मराठीचं म्हणजेच प्रत्येक प्रश्नाचं डिटेल विश्लेषण प्रश्नपत्रिकानुसार असलेलं हे एकमेव पुस्तक आहे. या पुस्तकाला दुसरा पर्याय नाही. आणि घटकनुसार घ्यायचं असेल तर ह्या पुस्तकाला पर्याय नाही. जर तुम्ही म्हणले की बाबा एकच विश्लेषण असेल तर नाही, ह्याचं विश्लेषण वेगळं आहे, पॅटर्न वेगळा आहे आणि ह्याचं विश्लेषण पॅटर्न वेगळा आहे. तुम्ही दोन्ही पुस्तकं अभ्यासू शकता. एक झालं की एक घ्या, किंवा दोन मित्र असाल तर एकाला हे घेऊ द्या, एकाला हे घेऊ द्या, म्हणजे तुमचे पैसे वाचतील. तर हे दोन्ही पुस्तकं महत्वाची आहेत. दुकानात जाऊन बघत चला, कारण स्पर्धा वाढत आहे. तुम्हाला जास्तीचा अभ्यास केल्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही.